नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आमदार Nana Patole म्हणाले, प्रत्येक समाजाचा घटक सुखी समृद्ध झाला तरच रामराज्य. आमदार Nana Patole यांची रामनवमी कार्यक्रमाला उपस्थिती. भगवान श्रीरामाचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक समाजाचा घटक हा सुखी समृद्ध झाला पाहिजे तरच रामराज्य, असे प्रतिपादन आमदार Nana Patole यांनी म्हटले आहे. ते मडेघाट येथील श्री रामनवमी निमित्त आयोजित गोपालकालाच्या कार्यक्रमात बोलत होते. लाखांदूर तालुक्यातील मडेघाट येथील श्रीराम मंदिरात गोपालकाला व सामूहिक विवाह समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन पंचायत समिती सभापती पुरुषोत्तम ठाकरे यांच्या हस्ते आमदार Nana Patole यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद भंडाराचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट वसंत इंचिलवार, लाखांदूर नगरपंचायतीचे अध्यक्ष विनोद ठाकरे, जिल्हा परिषद सदस्य प्रतीक उईके, तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रदीप बुराडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी भगवान श्रीरामाचे पूजन Nana Patole यांच्या हस्ते करण्यात आले. श्रीरामनवमीच्या दिवशी आमदार Nana Patole यांनी लाखांदूर तालुक्यातही विविध कार्यक्रमांना उपस्थिती दर्शवली. प्रारंभी पारडी येथील हनुमान देवस्थान कमिटी व ग्रामस्थद्वारा आयोजित भागवत सप्ताहाला भेट देत उपस्थिती दर्शवली. यावेळी हनुमान मंदिराच्या नवनिर्मित कळसाचे लोकार्पण आमदार Nana Patole यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हनुमानाचे पूजन करून गोपालकालासाठी दहीहंडी आमदार Nana Patole यांनी फोडली. मंदिर समितीच्या वतीने आमदार पटोले यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पारडी परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. तालुक्यातील मुरमाडी येथील हेमराज वाघ या शेतकऱ्याने मानसिक त्रासापोटी नुकतीच आत्महत्या केली होती. त्याच्या परिवारास आमदार Nana Patole यांनी भेट घेऊन त्यांची सांत्वना केली व मृतकाच्या पत्नी शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. आमदार Nana Patole यांनी तालुक्यातील सरांडी बुजुर्ग तसेच तावशी येथील भागवत सप्ताह समाप्ती कार्यक्रमाला उपस्थित राहून नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. दौऱ्यादरम्यान तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रदीप बुराडे यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
जय सियाराम. हा, आता हा नवीन म्हणजे हा व्यवस्थित होतोय, म्हणजे आईचंही गुणगान होते आणि भगवान श्रीरामाचंही गुणगान होते. पण ज्या पद्धतीनं त्यांनी जो आदर्श आपल्या जीवनामध्ये त्यांनी आपल्या कृतीमधून व्यक्त केला भगवान श्रीरामांनी, तोच आदर्श आपल्या जीवनामध्ये आपण सगळ्यांनी आणावा. मग हनुमानजी असतील, सीतामाई असेल, लक्ष्मणजी असतील, शत्रुघ्नजी असतील, भरतजी असतील, हे जे सगळे पात्र रामायणामधले आहेत, आपण त्या पात्रामध्ये सगळेजण आहोत. आपणही त्याच पात्रातली लोक आहोत. आपलं काही वेगळं पात्र नाही आहे. प्रत्येक माणूस वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं रामायणातले पात्र निभवत राहतात, त्याच्यात काही काहीचंही पात्र राहते. म्हणजे सगळ्या याच्यामध्ये हे पात्र आपल्या मानवी जीवनामध्ये, कारण की म्हणून रामायण आणि महाभारत हे दोन ग्रंथ जे आहेत हे फार पुरातन आहेत, पण आजही या ग्रंथाच्या आधारावरच आपण देशा आपल्या देशामध्ये विशेष करून या ग्रंथाचा आदर्श म्हणून आपण सगळेजण काम करतोय. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये हे सगळे पात्र कसे आपल्याला जे काही रोल आता देवाने आपल्याला दिलेले आहेत तो रोल आपल्याला स्वतः कसं राबवता येईल आणि त्याच्यामधला आदर्श आपण कसा घेऊ शकतो याच्यावरच आपण सगळ्यांनी आत्मसात केला तर मला असं वाटतं की रामराज्याची जी कल्पना आपण केलेली आहे की आम्ही पण रामराज्य आणू, तर रामराज्याचा अर्थ काय? रामराज्याचा अर्थ असा आहे की कोणीही दुखी राहता कामा नये. समाजातला प्रत्येक समाजातला प्रत्येक घटक प्रत्येक घटक हा सुद्धा या रामराज्यामध्ये सुखी राहायला पाहिजे. सगळ्यांना अन्न वस्त्र निवारा आणि त्याचे अधिकार त्याला मिळाले पाहिजेत, तरच त्याच्यामध्ये रामराज्य आहे असं आपण मान्य करतो.